SM star Marathi.
नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
तासगावमध्ये रोहित पाटलांच्या कृषी प्रदर्शनात सुरक्षा रक्षकाकडूनच नाबालिक विद्यार्थिनीचा विनयभंग, सुरक्षा रक्षकाला चोपले, कृषी प्रदर्शनास गालबोट. रोहित पाटील यांचे कृषी हित कोणासाठी? तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातील नागरिकांचा सवाल. तासगाव येथील दत्तमाळावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे युवा नेते रोहित पाटील यांनी आयोजित केलेल्या कृषी हित या कृषी प्रदर्शनास गालबोट लागले आहे. प्रदर्शन पाहायला गेलेल्या एका अल्पवयीन विद्यार्थिनीची सुरक्षा रक्षकाने छेड काढून विनयभंग केला आहे. यानंतर युवकांनी संबंधित सुरक्षा रक्षकास चांगला चोपमार देऊन तुडवले. नंतर पोलिसांनी या सुरक्षा रक्षकास चोप दिला आहे. याबाबत माहिती अशी, राज्याचे माजी गृहराज्यमंत्री स्वर्गीय आर.आर. आबा पाटील यांच्या जयंतीनिमित्त येथील दत्तमाळावर युवा नेते रोहित पाटील यांनी कृषी हित हे कृषी प्रदर्शन भरवले आहे. 16 ऑगस्टपासून हे कृषी प्रदर्शन सुरू झाले असून मंगळवार कृषी प्रदर्शनाचा शेवटचा दिवस होता. जिल्ह्याचे नूतन खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते या प्रदर्शनाचे उद्घाटन झाले होते. दरम्यान सोमवार तासगाव येथील दोन अल्पवयीन विद्यार्थिनी हे प्रदर्शन पाहायला गेल्या होत्या. प्रदर्शन पाहत असताना त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या एका सुरक्षा रक्षकाने या विद्यार्थिनीकडे वाईट नजरेने पाहिले. त्यानंतर हा सुरक्षा रक्षक आपल्या एका मित्राला म्हणाला, मला ती मुलगी आवडत आहे, पण तिला विचारायचे माझे धाडस नाही. त्यावर तो मित्र म्हणाला, तू विचारायचे राहू दे, मी विचारतो. त्यानंतर संबंधित सुरक्षा रक्षकाचा मित्र व त्याच्या मित्राला पोलिसांनी खाकीचा हिसका दाखवला. दोघांनाही चांगला चोप दिला. दरम्यान कृषी प्रदर्शनात सुरक्षा रक्षक बाउन्सर हे महिला विद्यार्थिनीच्या रक्षणासाठी असतात. त्यातीलच एका सुरक्षा रक्षकाने अल्पवयीन विद्यार्थिनीची छेड काढल्याने कृषी प्रदर्शनास गालबोट लागले आहे. तासगावमध्ये कृषी प्रदर्शन दरवर्षी दोन भरतात, एक रोहित पाटील व दुसरे महेश खराडे. कृषी प्रदर्शन हे शेतकऱ्यांच्या हिताचे असावे, परंतु ते कृषी प्रदर्शन शेतकऱ्यांच्या हिताचे नसून स्वतःचे खिसे भरण्यासाठीच उद्योग आहे, असे शेतकरी वर्गातून व आतील स्टॉलधारकाकडून बोलले जात आहे. आतील स्टॉलधारक हे मोठमोठे व्यापारी आहेत, त्यांच्याकडून पुढील स्टॉलसाठी मोठी रक्कम तर सर्वात आतील लहान स्टॉलसाठी कमी रक्कम अशी आयोजक घेतात.
रोहित पाटील यांनी तर नावाप्रमाणे चॅम्पियन सुरू केले आहे. रोहित कृषी हित. गेली 2 वर्ष रोहित पाटील कृषी हित नावाखाली कृषी प्रदर्शन भरवतात, पण रोहित पाटील यांनी काय कृषी हित साध्य केले असा सवाल तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातील नागरिकांमध्ये आहे.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.